मिरजेत HP gas पुरवठा आयशर ट्रकने 5 दुचाकी वाहनांना उडवलं, 3 जण गंभीर जखमी, 4 वाहनांचा चक्काचूर. मद्यधुंद चालकाला पोलिसांनी घेतलं ताब्यात. मिरजेत आज HP कंपनीचे गॅस सिलेंडर पुरवठा करणारा भरधाव आयशर ट्रकने भरवस्तीमध्ये 5 दुचाकी वाहनांना उडवल्याची घटना घडली आहे आणि या अपघातामध्ये 4 वाहने चक्काचूर झाली असून 3 जण गंभीर जखमी झाले आहेत. सकाळी ST stand करून म्हैसाळ मार्गे जाणाऱ्या HP कंपनीच्या गॅस सिलेंडर पुरवठा करणारा आयशर ट्रक जात होता. मद्यधुंद चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने चौकातून जाणाऱ्या दुचाकी आणि थांबलेल्या दुचाकी वाहनांवर आयशर ट्रक गेल्याने वाहनांचा चक्काचूर झाला आहे. चौकातील दुचाकी गॅरेजजवळ वाहन दुरुस्ती करत असणारा इक्बाल मीरा साहेब मनेर याला आयशर ट्रकने धडक दिल्याने ट्रक खाली वाहनाच्या सोबत तो अडकला होता. नागरिकांनी त्याला बाहेर काढून रुग्णालयात उपचारासाठी दाखल केला आहे. या अपघातात दुचाकीस्वार अलिशा मुल्ला, अकिल मोमीन, इक्बाल मीरासाहेब मनेर हे तिघेजण गंभीर जखमी झाले असून 5 दुचाकी वाहनांचं नुकसान झालंय. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर मिरज शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. मद्यधुंद ट्रक चालकाला नागरिकांनी पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलंय. HP कंपनीचे गॅस सिलेंडर भरलेला आयशर हा ट्रक दुचाकी वाहने गाडीखाली अडकून पडल्याने पुढचा अनर्थ टळला, अन्यथा मोठी जीवितहानी झाली असती. हा अपघात झाल्यानंतर बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. मिरज शहर पोलीस ठाणे अधिक तपास करत आहे.
मी युनुस महबूब कोतवाल, मी राहणार मिरज, शास्त्री चौक मिरज. मी इथे सकाळी 9:30च्या दरम्यान आबा मिस्त्रीच्या गॅरेजमध्ये बसलेलो होतो. तरी बसला असताना मिरज बस स्टँड रस्त्यानं HP गॅसची आयशर गाडी ही आली. मी सौदागर बिगरीच्या इथं उभारलेलं होतं, तरी मी पाहिलं की त्या गाडीचा ताबा सुटल्यानंतर त्या गाडीवाल्या ड्रायव्हरनं 3-4 गाडीवाल्यांना उडवलं. त्या गाडीवाल्याच्या उडवण्यात 3 जण जखमी झालेले आहेत. त्यात आबा मिस्त्री, परत एक करिश्मावाला आणि एक बारकी मुलगी,
दस्तगीरची बहीण.
दस्तगीरची बहीण, ही 3 जण जखमी झालेले आहेत. तरी या तिघांना शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आलेलं आहे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.